नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती संदर्भात नुकतीच जाहिरात आली आहे ग्रुप डीची. 2019 नंतर 2025ला ही जाहिरात आलेली आहे. आता या जाहिरातीची पदसंख्या जर आपण बघितली तर फार कमी आहे, म्हणजे 32,438 पदसंख्या. ग्रुप डीची तयारी करणारा वर्ग खूप मोठा आहे. पूर्ण भारतामधून जवळपास 1.5 ते 2 करोड विद्यार्थी कदाचित या एक्झामसाठी फॉर्म भरू शकणार आहे. पाठीमागचा एक अंदाज घेतला तर आत्तापर्यंत 2018-19ला एक्झाम झाली होती आणि त्यामध्ये 1-1 करोडपर्यंत विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. 6 वर्षांनी जाहिरात येते तर 2 करोडपर्यंत फॉर्म भरण्याची शक्यता आहे. म्हणजे बरेचसे विद्यार्थी भारतातले असे आहेत की जे 10वी बेसवर ही एक्झाम देणार आहे. इव्हन दो काही विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन झालंय पण जॉब नाही आहे, सरकारी जॉब निघतच नाही आहे. सो हे विद्यार्थी बऱ्याच वर्षापासून तयारी करताय. ह्या विद्यार्थ्यांचं फार लक्ष होतं ग्रुप डीची जाहिरात मोठी असं, आणि इव्हन दो ग्रुप डीमध्ये तेवढे व्हॅकन्सी पण आहे पण तेवढ्या जागा मात्र आलेल्या नाही. सो त्यासाठी इग्नाइट अकॅडमी महाराष्ट्रातून एक मोठं जन आंदोलन आपण उभं करतोय. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधून हा वर्ग जरी कमी असेल तरी साधारणतः 80 ते 90 हजारापर्यंत विद्यार्थी आहेत जे या भरतीसाठी फॉर्म भरणार आहे. इव्हन दो पाठीमागे जर बघितला तर 18 आणि 19ला ॲड आली तेव्हा 60 हजारापर्यंत विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. मग एक अंदाज आपण म्हणूया की महाराष्ट्रामधून कदाचित ह्या वर्षासाठी 1 लाखापर्यंत विद्यार्थी असतील जे की फॉर्म भरणारे असू शकतात. तो विद्यार्थी मित्रांनो, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी इग्नाइट अकॅडमीने एक महत्त्वाचं पाऊल हातात घेतलं आहे आणि एक मोठं आंदोलन आपण उभं करतोय. हे आंदोलन कसं असेल, तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्या शिक्षकांना काय करायचं आहे, जेवढे माझे बरोबरचे यूट्यूबला असणारे शिक्षक असतील किंवा ऑफलाईन घेणारे पण बरेचसे शिक्षक असतील, अकॅडमी असतील आणि विद्यार्थी असतील, ह्या सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक आवाहन करतोय. सगळ्यांनी संध्याकाळी 6 वाजता 6 वाजेपासून आपण हे जन आंदोलन उभं करतोय. महाआंदोलन असणार आहे, विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी चालवलेलं आंदोलन असणार आहे. सो थोडक्यात मी तुम्हाला काही माहिती पहिले देतो की काय आहे जनरली. हे जागा आत्ता आलेल्या आहे 32,438, 32,438 जागा आलेल्या आहे. ह्या जागा वाढणार का? 2018 2019ला जागा किती होत्या आणि मग आता 2025च्या जाहिरातीत काय ॲड आलेली आहे. सो थोडक्यात त्याची माहिती मी तुम्हाला देतो. बघा, हे महा आंदोलन आपण उभं करतोय आज संध्याकाळी म्हणजे 23 तारखेला संध्याकाळी 6 वाजता सगळ्यांना लाईव्ह यायचं आहे. सगळ्यांना लाईव्ह येऊन मी जी प्रोसेस सांगणार आहे ती प्रोसेस पटापट फॉलो करायची. तुम्ही पण या, तुमच्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना सांगा, तुमच्या घरच्यांना सांगा, जे जे तुमच्या परिचित आहे त्या सगळ्यांनाही सांगा. काय करायचं आहे, दोन गोष्टी करायच्या. एक, तुम्हाला ट्विट करायचा आहे, मी जे सांगेल तो डेटा घ्यायचा आहे, हॅशटॅग घ्यायची. बघा, ही हॅशटॅग आहे, कोणती हॅशटॅग आहे, इथून सुरुवात आहे रेल्वे लेवल. बघा, R capital L, L capital आहे, at the rate underscore 1 lakh L capital आहे, अंडरस्क्वेअर पोस्ट 2 P capital आहे आणि D capital आहे. हे तुम्ही टाईप करा मोबाईलला आणि हे तुम्हाला पोस्ट करायचं आहे. हे पोस्ट तिथे ट्विट करायचं आहे. ट्विट करताना त्याच्या अगोदर तुम्हाला वाटेल ते तुम्ही लिहू शकता. फॉर एक्झाम्पल, माझी आर्थिक परिस्थिती फार गरिबीची आहे, मी 10वी पासच आहे, रोजगार मला मिळत नाही आहे, माझं वय वाढत चाललेलं आहे. तुम्ही हवं तर एखादा फोटो काढा, तुमच्या घराचा फोटो काढा, तुमचा फोटो काढा, कोणताही फोटो अपलोड करा तुम्ही. सो काही अपलोड करू शकता, पण हॅशटॅग वापरताना मात्र इथे रेल्वे लेवल इथे हॅशटॅग वापरायचं, म्हणजे याच्या अगोदर तुम्हाला असा हॅशटॅग वापरायचा, इथे हॅशटॅग वापरून तुम्हाला हे पोस्ट करायचं. बघा hashtag railway level 1 lakh post दो ह्या नावाने. बघा नॉर्थमधले साऊथमधले काही अकॅडमी आहे, आमच्या परिचित आहे, आमचे मित्र आहेत, त्या सगळ्यांशी बोलून आम्ही हे पूर्ण भारतभर हे आंदोलन उभं करतोय आपण. सो आज सकाळपासून हे चालू झालेलं आहे. सो इग्नाइट अकॅडमी महाराष्ट्रामध्ये संध्याकाळी 6 वाजेपासून सगळ्यांना हे आंदोलन उभं करण्यासाठी अनाऊन्स करत आहे. सगळ्यांनी 6 वाजता लाईव्ह यायचं आहे. हे आंदोलन कशासाठी आहे तर रेल्वे ग्रुप डी भरतीमध्ये पदांची संख्या वाढवून 1 लाख करण्यासाठी ट्विटर कॅम्पेनिंग आपण करतोय. आत्ता जाहिरात जर आली ती फक्त फार कमी आलेली, फार कमी लेवलची आहे. सो ही वाढवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आता यामध्ये तुम्ही ही जर जाहिरात पाहिली तर जाहिरात फक्त आणि फक्त 32,438 पदांसाठी आहे, फार कमी आहे. 10वीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. ओपनसाठी 36 वर्षापर्यंत वेळ आहे. कॅटेगरी म्हणजे SC ST यांच्यासाठी 41 वर्षापर्यंत अवधी दिलेला आहे वयाची मर्यादा, आणि OBCसाठी तुम्हाला वयाच्या 39 वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. आता ही जाहिरात जर आपण बघितलं आपल्या लक्षात येईल की इथून पाठीमागच्या दोन जाहिरात कशा होत्या. बघा 2018ची जाहिरात जर बघितली तर पदसंख्या होती 62,907. 2019ची जाहिरात होती 1,03,769. या ठिकाणी तुम्ही विचारात घ्या की एका वर्षामध्ये 18 ते 19 ह्या एका वर्षामध्ये पदसंख्या जी आहे ती बघा 1 लाखामध्ये गेलेली आहे. म्हणजे इथे 62,000, इथे 1 लाख आहे, एवढ्या जागा वाढता इथे. आणि त्यावेळेस तुम्हाला माहिती असेल की त्यावेळेस विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली होती. आंदोलन कशी केली होती? डिजिटल प्रोटेस्ट केला होता, डिजिटल लेवलला जाऊन आंदोलन उभे केली होती. आपल्याला माहिती आहे की सध्याच्या डिजिटल युगामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस ग्राउंडवर जाऊन बसणं, धरणं धरणं, अन्नत्याग करणं, पाल टाकून त्याच्या खाली बसणं, 10, 15, 20, 100, 200 विद्यार्थ्यांनी बसणं, स्टेशनसमोर बसणं, कोर्ट कचेरीसमोर बसणं, कलेक्टर ऑफिससमोर बसणं, हे आता राहिलेलं नाही आहे. हा ट्रेंड बदलत चाललेला आहे. तुम्ही म्हणाल की सर याच्यासाठी आपण 10-15 जण जाऊन प्रत्येक जिल्ह्याला आंदोलन करू. आता हा ट्रेंड बदलला आहे. ह्या डिजिटल युगामध्ये डिजिटल प्रोटेस्ट पण झाला पाहिजे आणि याचं समर्थन मी करतो. मी हे समर्थन करणार नाही की तुम्ही बघा जर विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने कुठेतरी जमा होतो, तुम्ही सहज अंदाज घ्या तुम्ही की 100 प्लस किंवा 200, 300, 400 विद्यार्थी जमा झाले तर त्याला अहिंसेने ते आंदोलन होणार आहे का? त्याला हिंसा लागू शकते आणि हिंसा जर एकदा लागली तर त्या विद्यार्थ्यांवरती केसेस पडतात. त्या विद्यार्थ्यांवरती केसेस जर पडल्या तर त्या विद्यार्थ्यांचं आयुष्य नुकसान होऊन जातं, त्यांना सरकारी नोकरी मिळणार नाही आहे, भरपूर केसेस त्यांच्यावर पडल्या जातात, मग त्यांना दर महिन्याला जावं लागतंय. मग त्या केसेस कशा मिटवायचा याचं जर सोल्युशन आपल्याकडे नाही आहे तर अशा विद्यार्थ्यांना मी आंदोलन करा ऑफलाईन जाऊन किंवा फिजिकल जाऊन असं मी सांगणार नाही.
हा, मात्र तुम्ही घरी बसून सुद्धा हे आंदोलन करू शकता, आंदोलनाला सपोर्ट करू शकता, मदत करू शकता. तुम्ही स्वतः तुमच्या घरचे, तुमचे रिलेटिव्ह सगळ्यांना सांगून मदत करू शकता. कशी करायची मदत तुम्हाला मी सांगतोय. जी हॅशटॅग मी तुम्हाला आत्ता दाखवली आहे ट्विटला, ट्विटरवर अकाउंट असेल तर अगदी 5 मिनिटात अकाउंट बनतं. ते अकाउंट कसं बनतं ते पण मी तुम्हाला सांगतो. ते अकाउंट बनवायचं आहे आणि मी सांगेल तसं तुम्हाला लाईस पटापट काय करायचं आहे ते ट्विट आणि रिट्विट करायचं. एका उमेदवाराने 10 वेळेस, 30 वेळेस, 50 वेळेस, 100 वेळेस ट्विट केलं तरी चालणार आहे. पण शक्यतो आपण काय करणार आहोत की एकाने ट्विट केल्यानंतर सेम विद्यार्थी रिट्विट किती वेळेस केलं तरी चालतंय, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ट्विट करायला लावा. कारण ट्विटरसुद्धा ओळखतं की एकच व्यक्तीने केलं असेल तर त्याला जसं ट्रेंडिंगमध्ये आणत नाही. दोन व्यक्तींनी केलंय पण सेम नावाचं असेल तरी रिट्विट करत नाही, म्हणजे ट्रेंडिंग आणत नाही. सेम नावाचं म्हणजे काय, तो जो हॅशटॅग आहे तो सेम राहू द्या, फक्त वरती टाकलेली माहिती बदलत चला. म्हणजे काय, रेल्वेनी 2018-19ला एवढी जागा दिल्या होत्या, आत्ता एवढ्या जागा द्यायलाच पाहिजे. किंवा वरती एक लाईन टाका मराठीमध्ये स्पष्ट लिहा की रेल्वे भरतीसाठी 1 लाखापर्यंत जाहिरात आलीच पाहिजे, आमची फार गरीब परिस्थिती आहे, 10वीच्या बेसवर फार कमी विद्यार्थ्यांना ही संधी देत आहे, किंवा 6 वर्षांनी जाहिरात येते तर द्यायला पाहिजे. असे वेगवेगळे तुम्ही टाकू शकता मराठीमध्ये, मात्र हॅशटॅग वापरताना सगळ्यांनी एकच वापरायचा आहे, हॅशटॅग बदलायचा नाही. पण माहिती तुम्ही फोटो अपलोड करू शकता, वेगवेगळे फोटो, रेल्वेचे फोटो टाका, तुमची घरची परिस्थिती टाका, काही फोटो टाका तुम्ही, एखादं काही मराठीमध्ये तुम्ही टाईप करून टाकू शकता, फक्त ते बदलून बदलून ट्विट करा. आता इथे जर बघितलं तर एक वर्षात एवढ्या जागा आहेत, तर इथे लॉजिकच बनत नाही किंवा हे सॅटिस्फॅक्शन ते करू शकत नाही की 2019 नंतर जवळपास 6 वर्षांनी ही जाहिरात येते आणि ह्या 6 वर्षांनी जाहिरात फक्त 32,438ची. याचं जस्टिफाय तुम्ही कसं करणार आहात, याचं उत्तर कसं देणार, तुम्ही एवढं कमी जागा का देताय? रिसेंटली तुम्ही जर बघितलं तर जाहिरात म्हणजे वॅकन्सी जर बघितली तर 1 लाख प्लस वॅकन्सी आहे. तुम्ही न्यूजपेपरच्या बातम्या बघा, हे बघा, युवाओं के लिए खुशखबर, जनवरी में निकलेगी रेलवे की ग्रुप डी की भरती, बढ़ सकती पदों की संख्या. आणि आता जर बघितलं तर जवळपास इथे संख्या किती, 1 लाख से भी ज्यादा रिक्त पद आहे, 1 लाखापेक्षा जास्त रिक्त पद रेल्वेमध्ये आहे. तुम्ही जर जनसंख्या लोकसंख्येचा विचार केला तर रेल्वे डायरेक्ट इनडायरेक्ट रेल्वेचे जे कर्मचारी विचारात घेतले तर आपली जेवढी पॉप्युलेशन आहे ॲटलिस्ट त्याच्यापैकी 1/4 पॉप्युलेशन रेल्वेमध्ये आहेत. डायरेक्ट इनडायरेक्ट रेल्वेवर अवलंबून असणारी जवळपास 19 झोन आहे रेल्वेचे भारतामध्ये. ह्या 19 झोनमध्ये रेल्वेचे कर्मचारी, रेल्वेवरती डिपेंड असणारे डायरेक्ट इनडायरेक्ट रोजगार कमवणारे व्यक्ती, ह्या सगळ्यांचा विचार केला तर 1/4 पॉप्युलेशन ही रेल्वेमध्ये आहे. म्हणजे साहजिक आहे की त्या पॉप्युलेशनला सुद्धा रेल्वेबद्दल आस्था आहे. तो रेल्वे विभागाने ही जाहिरात जास्तीत जास्त द्यायला पाहिजे होती. पाठीमागचा एक अनुभव घेतला तर लाखामध्ये जाहिरात कमीत कमी यायलाच पाहिजे होती, त्यांनी फक्त 32,000 दिले. हे लॉजिकली अजिबात बरोबर नाही आहे. सो याच्यासाठी तुम्हाला मी सांगतो की सगळ्यांनी ह्या आंदोलनात उतरायचं आहे. आंदोलनात उतरून तुम्हाला सगळ्यांना काय करायचं आहे, इथे 1 लाखापर्यंत कशी जाहिरात देता येऊ शकते त्यासाठी प्रयत्न करायचा आहे. इथून पाठीमागचं तुम्ही बघितलं असेल 18-19ला विद्यार्थ्यांनी आंदोलन केली होती आणि त्या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे रेल्वे विभागाने CBT 1 CBT 2 घेतली होती. अशा दोन एक्झाम ग्रुप डीसाठी लॉजिकली बरं वाटत नाही आहे, म्हणजे ग्रुप डीची पोस्ट आहे, दोन दोन एक्झाम तुम्ही घेताय, म्हणजे चाचणी परीक्षानंतर एक्झाम तुमची. तो विद्यार्थ्यांनी आंदोलन उभं केली आणि रेल्वेने CBT 1च घ्यायचं ठरवलं, CBT 2 cancel केली आणि ते आंदोलनसुद्धा तुम्हाला ह्या डिजिटल प्रोटेस्टच्या माध्यमातून खूप मोठ्या लेवलला झालं होतं आणि एक प्रेशर रेल्वे विभागावरती क्रिएट झाला होता आणि रेल्वे विभागाने त्यावेळेस याचा विचार करून हे सगळे निर्णय बदलले होते. म्हणजे डिजिटल प्रोटेस्टच्या माध्यमातून हा बदल आपण घडवून आणू शकतो, त्याच्यासाठी हा प्रयत्न करायचा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये इनिशियली लेवलला इग्नाइट अकॅडमी हा प्रयत्न करत आहे. इग्नाइट अकॅडमी तुमच्या बरोबर आहे. महाराष्ट्रात मी या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जेवढेही यूट्यूबला जेवढेही अकॅडमीज आहेत ऑनलाईन स्वरूपात त्या सगळ्यांना सांगतो की तुम्ही सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांना, जेवढे शिक्षक आहेत त्या विद्यार्थ्यांना या सगळ्यांनी शिक्षकांनी सांगितलं पाहिजे की तुम्हाला हे ट्विट करायचं आहे, जेणेकरून बघा विद्यार्थी शिक्षक जर एकत्र झाले तर किती होऊ शकता, 5, 50, 100, 200, 300. पण विद्यार्थी जर एकत्र झाले, एका शिक्षकाचे विद्यार्थी हजारो आहेत, त्यांनी शिकवलेले विद्यार्थी संख्या हजारो आहे, त्या विद्यार्थ्यांनी जर एकत्र आणायचं ठरवलं शिक्षकांनी तर असे कदाचित लाखो विद्यार्थी एकत्र येतील आणि लाखो विद्यार्थी जर एकत्र आले तर लाखो ट्विट कॅम्पेन होऊ शकतं. सो विचार करा की ही जाहिरात जी 32ची आहे त्यानंतर त्यांनी एक ट्विट पण मध्ये एक पोस्ट पण केली होती बघा की जाहिरात आम्ही 58,242ची देणार आहोत. आता हे आपण प्रेशर क्रिएट करू हे जर त्यांना माहिती असेल म्हणून त्यांनी जाणून बुजून कमीची दिली आणि आपलं प्रेशर आता क्रिएट होईल तर त्यांनी वाढून देतील 58,242. पण आम्हाला हे पण मान्य नाही, आम्हाला 1 लाखच जाहिरात पाहिजे. एम्प्लॉयमेंट न्यूजला पण आली होती ही पदसंख्या बघा 58,242, पण देताना मात्र कमी दिलेली आहे. पण आम्हाला हे पण मान्य नाही, आम्हाला 1 लाखापर्यंत ही पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. मग जागा वाढू शकतात का? डेफिनेटली वाढू शकतात. फिजिकल किंवा डिजिटल प्रोटेस्ट करावं का? तर फिजिकलला थोडं मी सपोर्ट नाही करणार, मात्र डिजिटल प्रोटेस्ट तुम्ही करायला पाहिजे. का? कारण मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की फिजिकली जाण्यापेक्षा सध्याच्या ट्रेंडमध्ये जेव्हा ट्विटरवरती आपण ट्विट करतो आणि तुम्हाला माहिती असेल ट्विटरवर ट्रेंडिंगमध्ये होतो बघा टॉपिक तुमचा, जर ट्रेंडिंग नंबर 1 तुम्ही आला, ट्रेंडिंगला नंबर 1 आलात तर हा नंबर 1 एका दिवस राहून चालणार नाही. साधारणतः 3 ते 4 दिवस किंवा 5 दिवस हा ट्रेंड तुम्हाला ठेवायचा आहे, नंबर 1ला ठेवायचा आहे. नंबर 1ला हा ट्रेंड आला पाहिजे तर आणि तर मात्र रेल्वे विभाग किंवा रेल्वे मंत्री, रेल्वे प्रशासन याचा विचार करेल आणि याच्यावर प्रेशर क्रिएट होईल. आणि प्रेशर क्रिएट झाला तर साहजिक रिक्त संख्या तर आहे ना, मला वेगळं काही करायचं नाही आहे, ऑलरेडी रिक्त संख्या 1 लाख प्लस आहे, मग द्यायला काहीच हरकत नाही. आणि ग्रुप डीची पोस्ट आहे, तो हा सगळा प्रेशर क्रिएट झाला तर ह्याच वर्षामध्ये विद्यार्थ्यांना ही संधी मिळू शकते. आणि याच्या पाठीमागे हे विद्यार्थ्यांनी हा प्रेशर क्रिएट करून जागा वाढवलेल्या आहेत किंवा काही नियम बदलवलेले आहेत जे की चुकीचे होते ग्रुप डी साठी. आपण नियमबाह्य काम करतच नाही आहे, संख्या आहे तेवढ्या फक्त आम्ही द्या म्हणतोय. सो याच्यासाठी सगळ्यांना एकत्र यायचं आहे, ट्विटर कॅम्पेनिंग करायचं आहे. ट्विटर कॅम्पेनिंग करायचं आहे, तुम्हाला वाटत असेल की सर एक ट्विटर कॅम्पेनिंग होईल का? आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये अजून तरी विद्यार्थी वर्ग हा थोडासा म्हणूया आपण डिजिटली जागृत नाही आहे. बाकी तुम्ही यूट्यूबर आहात, तुम्ही रील्स पाहता ते भाग वेगळा, पण ह्या डिजिटल मार्फत डिजिटल इक्विपमेंटच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन उभं केलं जाऊ शकतं. ह्या शक्यतेला थोडेसे विद्यार्थी घाबरतात किंवा नाकारतात. सो मला असं वाटतं की बऱ्याच राज्यांमध्ये हे डिजिटली प्रूव्ह केले त्यांनी की आंदोलन उभे केलेली आहे. सो आपल्याला सुद्धा हा प्रयत्न करायचा. इथून पुढे येणाऱ्या बाकीच्या स्पर्धात्मक जाहिराती ज्या असतील ना त्या सगळ्या जाहिरातीसाठी सुद्धा आपण हे करणार आहोत. ही सुरुवात म्हणून आपण तो जास्तीत जास्त मुलांनी, मला अपेक्षा आहे की आज संध्याकाळी मी 6 वाजता लाईव्ह येणार आहे. माझ्याबरोबर 1-2 फॅकल्टी पण असतील. आमची टीम पूर्ण काम करते, पूर्ण टीम आता हे ट्विट करायला लागलेली आहे, रिट्वीट करायला लागलेली आहे. संध्याकाळी 6 वाजेपासून हे सगळं काम चालू होणार आहे. तो एक तास तुमच्या सानिध्यात मी असणार, एक तास लाईव्ह असणार आहे. ह्या एका तासामध्ये आपल्याला मॅक्सिमम 1 लाखापर्यंत ट्विट करायचं आहे. मी तुम्हाला रिपीट करतो, कारण 1 लाख विद्यार्थी कमीत कमी फॉर्म भरणारे आहेच. त्या प्रत्येक 1 लाखा विद्यार्थ्याचे जर रिलेटिव्ह घरचे जर विचारात घेतले तर 5 पट म्हणजे 5 लाख ट्विट होऊ शकतं आपली, जर सगळ्यांनी मनावर घेतलं तर. पण मी 1 लाखाची अपेक्षा करतो की एका तासामध्ये आपल्याला 1 लाख ट्विट करायचे. किती? 1 लाख. मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे किती ट्विट होत आहे, आत्ता किती झाले, 10 मिनिटात किती झाले, 5 मिनिटात किती झाले, सगळे ट्विट मी तुम्हाला दाखवणार आहे. सो संध्याकाळी 6 वाजता सगळ्यांनी लाईव्ह यायचं आहे आणि सगळ्यांनी तुमच्या सगळ्या मित्रांना कळवायचं. सिम्पल प्रोसेस आहे, फक्त ट्विट करायचं आहे, जस्ट कॉपी पेस्ट करायचं आहे आणि कॉपी पेस्ट करायचं आणि सेंड करायचं, एवढंच काम करायचं. काय करायचं संध्याकाळी 6 वाजता मी तुम्हाला सांगणार आहे. सो संध्याकाळी 6 वाजता सगळ्यांनी या. तुम्ही आत्ताही इग्नाइट अकॅडमीच्या ट्विटला, ट्विटर पेज आहे आपल्या ट्विटरवरती इग्नाइट अकॅडमी, त्या पेजला जाऊन तुम्ही आत्ताही, आता आम्ही ट्विट करून ठेवलेलं आहे. सो सगळ्यांनी त्याला लगेच ट्विट रिट्विट करत चला. ट्विट तुम्ही फ्रेश ते कॉपी पेस्ट करायचं आहे आणि तुम्ही ट्विट करायचं आहे. शक्यतो ट्विट करा, दुसरं रिट्विट पण करा. तुम्ही रिट्विट किती वेळेस करू शकता, 10 वेळेस, 30 वेळेस, 50 वेळेस, 100 वेळेस करा, रिट्विट करत राहा. सो जास्तीत जास्त ट्रेंडमध्ये आला पाहिजे हा प्रयत्न आपण करूया. 2025 साठी फॉर्म किती येऊ शकतात, तर 25 साठी फॉर्म जर पूर्ण भारतामधून जवळपास अंदाज आहे हा 1 करोड तर येणारच, पण मी अंदाज म्हणतो 1.5 ते 2 CR पर्यंत हे फॉर्म येणार आहे. आणि त्यामध्ये महाराष्ट्राच्या मुलांची संख्या 1 ते 1.5 लाखापर्यंत असणार आहे, 1 ते 1.5 लाखापर्यंत असणार आहे. कदाचित जास्त असू शकते, पण पाठीमागचा अंदाज घेऊन तुम्हाला सांगतो मी. सो एवढे जर विद्यार्थी असतील, त्यांचे रिलेटिव्ह विचार घेतले आपण, तर साधारणतः 1 लाख ट्विट तर झालंच पाहिजे आपल्याला, आज करायचं आहे आपल्याला. दुसरं, 10वीचे आणि ITIचे विद्यार्थी जे दोन भागामध्ये विभागले गेलेले आहेत. ITIचे विद्यार्थी थोडे नाराज आहे, 10वीच्या बेसवर एक्झाम होते, आम्हाला ITI पाहिजे होते. सो आत्ता तात्पुरतं तुम्ही एकत्र या.
आता या एकत्र, तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हे आंदोलन उभं करा, नाहीतर तुम्ही दोन भागात जर विभागले गेले तर मग याचा काहीच फायदा होणार नाही, भविष्यात येणाऱ्या बाकीच्या जाहिरातींसाठी सुद्धा फायदा होणार नाही. सो विद्यार्थी म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये दोन मतं किंवा दोन मतं प्रवाह दुफळी जर माजली तर मग भविष्यामध्ये आपण असं आंदोलन काही करू शकत नाही आणि प्रेशराईज करणं शक्यच नाही आहे. आपण इथिकली मागतोय, जे आहे आपल्या हक्काचं आहे ते आपण मागतो, वेगळं आपण काही मागत नाही आहे. त्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांनी एकत्र आलं पाहिजे. विनाकारण ह्या गोष्टी आपण थोड्या बाजूला ठेवूया, याच्यावरती कोर्टात केसेस पण चालू आहे, त्यातनं बघू काय रिझल्ट येतोय. पण आता सध्या सगळ्यांनी एकत्र येऊन याच्यावरती काम करायला हवं आणि तरच आपण हे करू शकतो. बघा, ट्विटर प्लॅन 23 जानेवारीचा संध्याकाळी आज 6 वाजता, आजच 6 वाजता करायचा आहे आणि त्यासाठी जो ट्विट करायचा आहे ते काय आहे, hashtag railway level 1 at underscore 1 lakh underscore post 2. पूर्ण महाराष्ट्रामध्ये, सॉरी पूर्ण देशामध्ये, भारतामध्ये सध्या हेच आपण काय करणार आहोत, ट्विट करणार आहोत. यामध्ये लक्षात घ्या, आर कॅपिटल आहे, L capital आहे, एल कॅपिटल आहे, त्यानंतर इथे एल कॅपिटल आहे, पी कॅपिटल आहे, डी कॅपिटल आहे, हे कॅपिटल ठेवायचे आणि हे अंडरस्कोअर आहे. सो याच्यावर तुम्ही काही लिहू शकता, तुम्हाला जे वाटतं ते लिहा, तुम्ही इथे काही लिहा. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला मगाशी उदाहरणं भरपूर दिली, काही पण लिहा, ट्विट करा, किंवा तुम्ही इथे लिहू पण शकता, तुम्ही फोटो पण अपलोड करू शकता, तुम्हाला वाटतं तो फोटो तुम्ही अपलोड करू शकता. सो मॅक्सिमम मुलांनी एखादा व्हिडिओ अपलोड करा, एखादा आंदोलनाचा फोटो अपलोड करा, तुमचा स्वतःचा फोटो अपलोड करा, घराचा अपलोड करा, तुमच्या गावाचा अपलोड करा, जे तुम्हाला शक्य आहे ते अपलोड करा आणि हे टाका. रेल्वे भरती झालीच पाहिजे, 1 लाखाची पदभरती झालीच पाहिजे, 1 लाखाची ॲड आलीच पाहिजे, रेल्वे मंत्रालयाने ही जाहिरात दिलीच पाहिजे वगैरे वगैरे, असं काही पण तुम्ही टाकू शकता. फक्त सेम कॉपी पेस्ट न करू, बदलून बदलून टाका. 6 वर्षानंतर 1 लाखाची जाहिरात यायलाच पाहिजे, असे वेगळे तुम्ही इथे टाकू शकता आणि हॅशटॅग हे टाकायचे तुम्हाला, हे टाकून तुम्हाला ट्विट करायचं आहे. ट्विट आता तुम्हाला लॉग इन जर बरेचसे विद्यार्थी ज्यांना माहितीच नाही बाबा की हे ट्विटर काय असतं, त्यांनी काय करा, गुगलला जायचं आहे, ट्विटर लॉग इन टाकायचं आणि इथे तुम्हाला पहिलंच दिसतं बघा x.com, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की तुमच्यासमोर हे पेज ओपन होतं, हे ट्विटरचं पेज आहे, तुम्हाला जॉईन करायचं आहे. जॉईन करण्यासाठी क्रिएट अकाउंट तुम्हाला करायचं बघा, क्रिएट अकाउंट करायचं किंवा गुगलवर तुमचा मेल ID असेल तर डायरेक्ट गुगलबरोबर तुम्ही जॉईन करू शकता. क्रिएट अकाउंटवरती क्लिक केलं की तुम्हाला इथे तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा मेल ID टाकायचा आहे, तुमचे डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केलं की तुमच्यासमोर ऑथेंटिकेट your account येतं आहे, ऑथेंटिकेट करायचं आहे, क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला इथे इमेजेस दाखवलं बघा, 56 आणि हे, ह्यानुसार ह्या रोमध्ये काय काय येतं, 56 आणि हे, इथे कोण, इथे हा माणूस फक्त पुढे पुढे करत इथे बसवायचा आहे, असं बसवत जायचं आहे, सबमिट करायचं आहे. 4 ते 5 प्रोसेस करायच्या या. त्यानंतर तुमचा व्हेरिफिकेशन कोड तुमच्या मेल IDला जातो, मेल IDला व्हेरिफिकेशन कोड गेला, तो टाकायचा, तुमचं अकाउंट ओपन होतं. आणि मग ओपन झालं की ओपन झाल्यानंतर तुम्हाला तिथे होमवर जाऊन तिथे तुम्हाला पोस्ट करायचं आहे. ते पोस्ट कसं करायचं, संध्याकाळी 6 वाजता तुम्ही लाईव्ह या. तुम्हाला पोस्ट काय करायचं मी तुम्हाला सांगितलंय, ते हॅशटॅग पण सांगितलंय, इथे हॅशटॅग टाकलंय बघा, इथे हॅशटॅग सांगितलंय तुम्हाला, हे पण पोस्ट करायचं आहे. किंवा इग्नाइट अकॅडमीचं अकाउंट तुम्ही शोधा, त्याच्यावरती आम्ही ऑलरेडी टाकलेलं आहे, ते कॉपी पेस्ट करून ट्विट करा आणि इग्नाइट अकॅडमीला रिट्वीट पण करा, ट्विट पण करा, रिट्वीट करा, एकच करा, मात्र हॅशटॅगला एकच लाईन वापरा, अलग अलग वापराल तर ते ट्रेंडिंगमध्ये येणार नाही. तो आज संध्याकाळी 6 वाजता आपण भेटणार आहोत. 6 पासून 1 तासामध्ये आपल्याला 1 लाखापर्यंत ट्विट करायचं आहे आणि तुमच्या सगळ्यांची मदत लागणार आहे. तसं होणार नाहीये. काही शंका असेल आमच्या टीमला कॉल करून तुम्ही माहिती घ्या. पण संध्याकाळी आपण भेटणार आहोत 6 वाजता. धन्यवाद.